सत्यनारायणाच्या पूजेच्या अगोदर आपलं चौक भरण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर चौक भरण्याच्या कार्यक्रमाला आपण जाऊया. आता बघू तिथे काय करतात ॲक्च्युअलमध्ये. मलाही नाही माहिती, मी पण फर्स्ट टाईम बघणार आहे. तर चला जाऊन बघूया आपण चौक भरण्याचा कार्यक्रम कसा केला जातो.
कसं आहे
चौक भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. त्यासाठी तीन जोडपी आणि वीस पुरुष मंडळी लागतात. ही सगळी वीस पुरुष मंडळी आहेत आणि ही तीन जोडपी आहेत.
ए संता, तू रांगोळी काढत ठेचा पाठीकना पाठीकना रांगोळी काढत ठेचा का असं पाठ समई खाली ठेवायला.
मला नाही रांगोळी.
ए
चार पाट काढलेले आहेत.
निम्या त्या धूप टाक ना, तर इथे निकाल. हा तो बघ तिकडे घेतलेला पुरं. आहेत आहेत, हे बघ सुपारी.
आहे चार दिलेले, चार चौक भरलेले आहेत ना.
चार आहेत.
आहे फुल आहे, कागदात फुल आहे बघ.
पाना दे राजू, पा पाच पाच पाच. बस बस, जास्त नको.
वहिनी वहिनी फुल
थांबा.
जेव्हा आमच्या देवाला नैवेद्य दाखवा तेव्हा त्यांना जेवण मिळेल, असं असतं आमचं.
काढलंच बाया ते
हे आमची सगळी गाव ग्रामस्थ आहेत. हे आहेत ना, हे जितूचे सासरे आहेत, पोलीसमध्ये आहेत. ते आज आपल्या कार्यक्रमाला आवर्जून मुंबईहून आलेले आहेत.
हा लग्नाचा चौक भरला की नाही तर आयुष्याची सोडगणूक झाली असं आहे ते.
आता त्यांचा लग्न झाल्यानंतर पहिला जो असतो जो आता समजा लक्ष्मण उमासला मुलं पाच आहेत, पहिल्याचा भरणार आणि लास्टचा भरणार, मधले त्यांच्यामध्ये मिळून जाणार, असं आमच्याकडे.
वाटी.
नाही आहे बाकी.
लावलं लावलं त्यांना लाव, पुजाऱ्यांना लाव.
बाप्पा यायचं नाही इकडं. इकडे मस्त
ठेवा.
क्रिकेटच्या मॅच मध्ये धोनी मारतो सिक्स, तुझ्या माझी सात सात वर्षासाठी फिक्स. सात
बंद आहे वाटतं माईक.
चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, कल्पेशरावांचे नाव घेते, द्या आशीर्वाद तुमचा.
नाही.
आकाशात उडतो पक्ष्यांचा धावा, आकाशात उडतो पक्ष्यांचा धावा, कनिष्काचं नाव घ्यायला उकाना कशाला हवा.
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. रवीनाने केलेला पसारा श्रीकांतरावांनी आवरायचा.
ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, रवीनाचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
अरे वा.
आज सालाबाद उमासरे परिवार हा चौकाचा विडा भरला तो मान्य करून घे. आई माझी एकीला माफ कर आणि हा आजचा कार्यक्रम सुखाचा पार दे. सर्व मुलाबाळांना सुखाची दे. नोकरी करून घे आणि सर्व त्यांच्या कुटुंबाला या नोकरी कुठल्याही जय वंदे.
अरे हे हे पान तुळशी. संजय, ए तुळशी ठेवा.
तर आता चौक पण भरून झालेली आहे. आता शेवटची फक्त सत्यनारायणची पूजा बाकी आहे. सत्यनारायणची पूजा चालू आहे.
नमस्कारं करोमि.
स्थापयामि, पूजयामि. सकलपूजनार्थे भस्मगन्धाक्षतपत्रपुष्पधूपदीपनैवेद्यामि. नैवेद्यन्यमानीयं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. हर ओम सूर्याय नमः. सूर्यावयामि, स्थापयामि.
दर्शनासाठी लाईन.
कुसुम संकाशं काश्यपेय महादुदे अमोरी सर्व.
आता जस्ट सत्यनारायणाची पूजा झाली आणि जेवण चालू आहे. तुम्हाला मी जेवणाला काय काय आहे ते दाखवते. कुरमाची भाजी, वरण भात, पापड. आम्ही सगळेजण जेवायला बसलो आहे. माझ्या बाजूला वृषभ आहे, देवांश आहे, बाबा आहे, दादा आहे, दीदी आहे.
जिजू आहे, दादा आहे. जेवणाची पंगत चालू झाली आहे. तुम्हाला पूजेचा हा ब्लॉग कसा वाटला मला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पार्ट वन बघितला नसेल तर खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पार्ट वन पण मेन्शन करते, तोही तुम्ही जाऊन नक्की बघा. आपण तर डिरेक्टली भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला. तोपर्यंत बाय बाय.